मालेगाव अत्याचार प्रकरणाची खरी कहाणी समोर. चिमुकलीच्या आईने शेवटी सुरुवातीपासून शेवटपर्यंत घडलेली माहिती कथन केली. पूर्वी या प्रकरणाची ऐकलं होतं ते सगळं खोटं ठरलं, कारण सत्य भलतंच निघालं. अखेर मोठा निर्णय घेण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता. अखेर तो निर्णय घेतला गेला, जेव्हा आईने सांगितली या प्रकरणाची दुसरी बाजू. मालेगाव क्रूरता प्रसंगात आज सर्वात मोठा खुलासा झाला आहे. या प्रसंगाची दुसरी बाजू आज प्रथमच समोर आली. पूर्वी या घटनेत जे सांगितले जात होते ते आता पूर्णपणे भिन्न सिद्ध झाले. जेव्हा मुलीच्या आईने आज आपले मौन सोडले, तेव्हा या प्रसंगाची दुसरी बाजू समोर आली. पूर्वी सांगितले जात होते की आरोपी विजय खैरनार आणि त्या मुलीच्या वडिलांमध्ये वाद झालेला, म्हणून प्रतिशोधाच्या भावनेतून हे कृत्य केले गेले. पण या प्रसंगाची आणखीन एक बाजू प्रकट झाली, जेव्हा मुलीच्या आईने तोंड उघडले. मुलीच्या आईने जेव्हा पत्रकारांना मुलाखत देत असताना आश्चर्यकारक गोष्टी प्रकट केल्या. ही माहिती ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात माणुसकीवरील विश्वास उडाला आहे की या आरोपीचे आणि घरातील असे संबंध प्रकट झाले आहेत की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला खूप मोठा धक्का बसला आहे. पहा, घटना घडली होती 16 नोव्हेंबर रोजी रविवारी. त्या दिवशी शाळेला सुट्टी होती. आता ही घटनेची माहिती पूर्वी होती, पण आज या घटनेची सत्यकथा तुम्हाला समजणार आहे. त्या दिवशी जे पूर्वी सांगितले ते घडलेच नव्हते, वेगळ्या पद्धतीने घडले होते. 16 नोव्हेंबर रविवार, शाळेला सुट्टी. ती लहान मुलगी तिच्या गल्लीतच खेळत होती. तिथे वाळू ठेवलेली होती, त्या वाळूवर तिची मुलगी खेळत असं त्या आईने सांगितले होते. आणि अचानक एक नराधम, एक माथेफिरू त्या गावात फिरत होता आणि त्याच्या मनात त्या दिवशी काय होतं याची कल्पनाच कुणाला नव्हती. पूर्वी सांगितले गेले मुलीच्या वडिलांचा आणि त्याचा वाद झाला होता, म्हणून प्रतिशोधाच्या भावनेने त्याने कृत्य केले गेले. पण त्या कृत्यामागचं कारण काहीतरी दुसरेच निघत होते. आता तिचे अपहरण तो करणार होता. अपहरण करत असताना त्या तिच्या गल्लीतल्या चौकामध्ये, तिथे त्या चौकात 2 CCTV कॅमेरे असल्याचे प्रकट झाले. मग या CCTV कॅमेऱ्यात काय दिसले? अपहरण करताना याचा दुसरा कोण सहकारी होता का? आईने नेमकी या घटनेची काय कहाणी सांगितली? लक्षपूर्वक ऐका. मालेगाव क्रूरता प्रसंगात आज अतिशय अनोखीच कहाणी प्रकट झाली. या प्रसंगाची दुसरी बाजू प्रकट झाली. मुलीच्या कुटुंबियांचा आणि या नराधमाचा काय संबंध होता ते देखील प्रकट झाले आहे. CCTVत काय दिसले आहे सगळी माहिती तुम्हाला देतोय. मुख्यमंत्र्यांनी देखील यावर एक असा तत्काळ निर्णय घेतला आहे ज्यामुळे आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार.
कारक माहिती आज मिळाली आहे. मग या प्रसंगाची दुसरी बाजू नेमकी काय आहे, याची सत्य कहाणी नेमकी काय आहे, या घटनेत काय नवे वळण लागले आहे, हा आरोपी आणि त्या मुलीच्या कुटुंबियाचा संबंध नेमका काय होता, या आरोपीची पार्श्वभूमी नेमकी काय होती, हे कृत्य करण्यामागे नेमकं वास्तव कारण काय होते, मुलीची आई नेमके काय म्हणाली, चला जाणून घेऊया या प्रसंगाचा संपूर्ण सविस्तर अहवाल.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 16 नोव्हेंबर रविवार दुपारी घडलेला एक असा प्रसंग ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा दिला होता. एक 3 वर्षांची बाळ जिचे 24 वर्षांच्या एका नराधमानं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून त्या बाळीचा जीव घेतला. हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे. मालेगावमध्ये जनतेचा संताप शिगेला पोहोचला आहे. पण या घटनेत पूर्वी जी माहिती होती, जी कहाणी सांगितली गेली होती, जे कारण सांगितले गेले होते ते अखेर वेगळेच निघाले. पूर्वी बोलले जात होते की विजय खैरनार आणि त्या मुलीच्या वडिलांमध्ये वाद झालेला म्हणून प्रतिशोधाच्या भावनेतून कृत्य केले गेले. पण या प्रसंगाची आणखीन एक बाजू प्रकट झाली जेव्हा मुलीच्या आईनं तोंड उघडले. मुलीच्या आईनं जेव्हा पत्रकारांना मुलाखत देत असताना आश्चर्यकारक गोष्टी प्रकट केल्या. ही माहिती ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात माणुसकीवरील विश्वास उडाला आहे की या आरोपीची आणि घरातील असे संबंध प्रकट झाले आहेत की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला खूप मोठा धक्का बसला आहे. पहा, घटना घडली होती 16 नोव्हेंबर रोजी, रविवार होता. त्यामुळे मुलगी गल्लीमध्येच खेळत होती. मुलगी नेहमीच गल्लीमध्ये खेळायची, त्याच्यामुळं आईने फारसे लक्ष दिले नाही. पण काही काळानंतर मुलीचा आवाज येत नाही म्हणून आई घराबाहेर येऊन पाहते तर काय, तिची मुलगीच तिथे नव्हती. मुलगी तिथे नव्हती म्हटल्यावर इकडे तिकडे तपास सुरू झाला, शेजाऱ्याला इकडे तिकडे विचारलं गेलं. काही काळानंतर संपूर्ण गावामध्ये बातमी पसरली. गाव तसे छोटेच, पण सगळेजण एकजुटीनं राहायचे. प्रत्येक घरात कोण राहतो, काय करतो, सगळी माहिती असायची. त्यामुळे सगळे गाव चिंताग्रस्त झाले आणि संपूर्ण गाव या चिमुकलीला शोधायला सुरुवात केली. पण यानंतर जे झाले, जे पूर्वी माहिती नव्हते, या कहाणीमध्ये आज अशी एक बाजू प्रकट झाली जी पूर्वी माहिती नव्हती. सुरुवातीला सांगितलं जात होते, संपूर्ण गावाने त्या ठिकाणी शोध घेतला. शोध घेता घेता कुणीतरी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी देखील पहा शोधाशोध सुरू केली. 4-5 तास शोधानंतर अक्षरशः एका मोबाईल टावरच्या झुडपामध्ये ती निरागस बाळ अक्षरशः अशा स्थितीत सापडली जी पाहून संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं. अक्षरशः तिची स्थिती जी होती ते एखाद्या माणसाने नाही तर एखाद्या जंगली प्राण्याने केली का काय असा प्रश्न निर्माण होत होता. पण अखेर तो नराधम अगदी काही मिनिटांमध्ये पकडला गेला. त्याच्या शेजारी, ज्या टावरच्या शेजारी घर होतं त्या घरावर रक्ताचे ताजे डाग दिसले. त्यानंतर त्याला तिथून पकडण्यात आलं. अर्ध्या तासामध्ये त्याची चौकशी झाली. चौकशीमध्ये त्यानं आधी टाळाटाळ केली, पण अखेर तो पोपटासारखा बोलू लागला आणि त्यानं सगळी सत्य माहिती सांगितली.
हे प्रकरण आत्तापर्यंत असे घडले आपल्याला माहिती होतं. त्यानंतर कालपर्यंत त्याला कोर्टात हजर करायचं होतं. कोर्टापुढे अक्षरशः लोकांची गर्दी झाली. कोर्टाचे गेट तोडण्यात आले. काही जण मोर्चेकरी त्या कोर्टामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या कोर्टासमोर त्याला सादर करण्यात आलं आणि 27 नोव्हेंबरपर्यंत त्याची पोलीस कोठडी वाढवण्यात आली.
आता हा झाला आत्तापर्यंतच्या कथेचा भाग. पण नवीन काय माहिती झाली आहे, काय नवीन प्रकरण समोर आलं, आईने काय सांगितलं, हा आरोपी विजय खैरनार नेमका कोण होता, काय वैर होतं, काय घटना त्याच्या डोक्यात होती, काय त्याच्यामध्ये डोक्यात राग होता, कसा मनोविकृती होता, काय झालं होतं, काय सत्य कहाणी आहे, तर लक्षात घ्या. पत्रकारांशी बोलताना मुलीच्या आईने ही माहिती दिली. ती म्हणाली, विजय खैरनार हा जो होता हा बांधकाम मजूर होता. तो बांधकामाची कामं करायचा, कुठे प्लास्टरिंग करायचा, कुठे काय बांधकामाची कामं करत असायचा. तो रोजिंदारीने कामाला जायचा. कधीमधी त्याला रोजिंदारी मिळायची किंवा नाही मिळायची. त्याचे आईवडील मृत होते. हे अतिशय धक्कादायक गोष्ट त्यांनी सांगितली. तो अनाथ मुलगा होता, आई वडील मृत होते. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट तिच्या आईने जेव्हा सांगितली ती म्हणजे माणुसकीच्या भावनेतून हा जो आरोपी खैरनार होता याला या चिमुकलीच्या घरातून जेवण दिलं जात होतं. पहा, ज्या चिमुकलीचा या नराधमाने जीव घेतला त्या चिमुकलीची आजी या आरोपीला जेवण देत असे आणि या आरोपीचा सांभाळ देखील याच कुटुंबाकडून केला जात होता. पहा, कहाणी किती बदलली आहे. जेव्हा हा आरोपी तिथे जाऊन जेवायचा त्या कुटुंबाने त्याचा सांभाळ केला जात होता. या आरोपीचा चिमुकलीच्या घरी नेहमी येणं जाणं असायचं, पण कुणाला कल्पना नव्हती की हा व्यक्ती पुढे जाऊन इतका निष्ठुर होईल आणि हे नराधमी कृत्य करेल, असा विचारही कोणी केला नव्हता. आता हे प्रकरण आई सांगत असतानीच, सत्य कहाणी प्रकट होत असतानीच अखेर त्या चौकामध्ये जिथून तो त्या मुलीला उचलून घेऊन जात होता तिथे 2 CCTV कॅमेरे असल्याची बातमी समोर आली. CCTV कॅमेऱ्याची माहिती देखील समोर आली आणि त्यानंतर ह्या प्रसंगाला आणखीनच वेगळे वळण लागले. जेव्हा पीडित मुलीच्या आईची मुलाखत घेत असताना आईने सांगितलं, तो आमच्याकडे, त्याला आम्ही जेवण द्यायचो, त्याचा आम्ही कधीकधी सांभाळ करायचो, आईवडील नसल्यामुळे आम्हाला देखील त्याच्याविषयी आपुलकी होती. पण ज्या दिवशी हे घडलं, ज्या दिवशी तो मुलीला उचलून घेऊन गेला, त्यानंतर तो तिथे घरी देखील आला. तिथे त्यांनी नाटक केलं की मला काही माहिती नाही. तो सापडवण्यासाठी देखील लोकांमध्ये राहून मदत करत होता. तो त्या चिमुकलीच्या आईला देखील म्हणाला की मला तिचा एखादा फोटो द्या की जेणेकरून तिचा तपास करण्यास मदत होईल. तर असे नाटक देखील त्यांनी केले होते, अशी माहिती मुलीच्या आईने दिली. अखेर नराधम किती क्षुद्र वृत्तीचा होता यावरून हे आत्ता लक्षात आलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आता माणुसकीवरचा विश्वास उडाला आहे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया लोकांच्या ओठातून उमटत आहेत. तसेच जे गल्लीतले CCTV कॅमेरे होते ते 2 होते, पण दोन्हीही बंद होते.
त्यामुळे हे जर CCTV कॅमेरे चालू असते तर असा प्रकार घडला असता का, अशी देखील प्रतिक्रिया लोकांकडून व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात आता संपूर्ण वेगाने प्रशासन काम करत आहे, ज्यामुळे त्या चिमुकलीला न्याय मिळणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. सरकारकडून देखील यासाठी महत्त्वाचे निर्णय आता घेतले जात आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला ज्याची प्रतीक्षा होती ती आता होणार आहे. आता या घटनेतून तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.